पोहे उपमा खाऊन कंटाळलात तर मग बनवा हा झटपट तयार होणारा एक चटपटीत नाश्ता. याला सुशीला असं म्हणतात किंवा आपण याला मुरमुऱ्याचे पोहे असं म्हणूयात. मुरमुऱ्यापासून बनवला जाता हा नाश्ता. खूप म्हणजे खूप सोपा आहे बनवायला. अगदी 5 ते 10 मिनिटांत तयार होतो आणि खायला अप्रतिम लागतो.
नमस्कार, मी अमृता. Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. बऱ्याचदा आपल्याला नाश्त्याला काय बनवावं सुचत नाही, तर कधी आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते पण काय बनवावं सुचत नाही, तेव्हा तुम्ही आजची आपली ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप म्हणजे खूप सोपी आहे बनवायला आणि खूप कमी सामानात कमी वेळात तयार होते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर मुरमुऱ्याचे पोहे बनवण्यासाठी आपल्याला मुरमुरे घ्यायचे आहे. मुरमुरे धुवून घ्यायचे आहे. लगेच यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. घेतानाच हे आपल्याला एका चाळणीत टाकून घ्यायचे आहे. म्हणजे आपण पाणी टाकलं की लगेच पाणी निथळून जाईल सर्व. तसेच खूप जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, नाहीतर हे लगेच चिंबून जातील सर्व आणि आकसून जातील. आता यातलं पाणी निथळण्यासाठी ही जाळी आपण साईडला ठेवूयात. तसेच या मुरमुऱ्याला आपल्याला खूप जास्त अगोदर पाणी लावून ठेवायचं नाही आहे, नाहीतर हे आकसून जातात, बारीक होतात. इकडे पाणी लावलं की इकडे अगोदरच आपल्याला पोह्याला जशी आपण तयारी करतो ना तशी तयारी करून ठेवायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतला आहे मी. 4 ते 5 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतल्या आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तसेच कढीपत्त्याची पानं घेतली आहे. आपण जसं पोहे बनवण्यासाठी हे कांदा टोमॅटो कट करतो ना तसंच कट करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता लगेच कढई गॅसवरती ठेवायची आहे. आता कढई छान गरम झाली की एक पळी तेल घालते यात. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरेही व्यवस्थित तळू द्यायचे आहे. त्यानंतर लगेच लसूण घालायचं आहे. लसूण थोडासा तळला की मिरची घालायची आहे. आता लसूण मिरची थोडेसे तळत आले की लगेच कढीपत्त्याची पानं घालायची आहे. ही देखील व्यवस्थित तडतडून घ्यायची आहे. शेंगदाणे घालायचे आहे आवडीनुसार आणि शेंगदाणे थोडेसे तळले की लगेच कांदा घालायचा आहे. आता या सर्व जिन्नस आपल्याला परतवून घ्यायचे आहे. कांदा थोडासा सोनेरी कलरचा होईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आता हलकासा सॉफ्ट झाला आहे, सोनेरी कलर यायला सुरुवात झाली तर लगेच मी अर्धी वाटी मटार यात घालते आहे. मटार देखील आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. मटार छान परतले गेले की हे फुटायला सुरुवात होते तेव्हा लगेच आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे यात आणि टोमॅटो घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत फक्त अर्धा ते 1 मिनिट परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो आता थोडासा परतला गेला की लगेच आपल्याला भिजवलेले मुरमुरे यात घालायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप म्हणजे खूप मस्त लागतो हा सुशीला. आमच्याकडेही बनवत नाही, पण मी जेव्हा हा पहिल्यांदा खाल्ला होता ना तेव्हाच ठरवलं होतं तुमच्या सगळ्यांशी ही रेसिपी शेअर करावी, म्हणजे तुम्हीही ही रेसिपी शिकता आणि मग ट्राय करून खाता, तुम्हालाही खूप आवडेल. मुरमुरे आता यात व्यवस्थित मिक्स करून झाले की हे 1-2 मिनिट आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपला सुशीला रेडी आहे. लगेच गॅस बंद करायचा आहे आणि खाण्यासाठी आता प्लेटमध्ये सर्व करायचं आहे. तर हे झटपट तयार होणारे मुरमुऱ्याचे पोहे सुशीला तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागतो आणि किती झटपट तयार होतो हे तर तुम्ही पाहिलेच आहे. रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळल्यावर तुम्ही अधूनमधून काहीतरी चेंज म्हणून ही रेसिपी ट्राय करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.
Bye bye.